तर आता आपण आलेलो आहोत. कुठे ग संध्या?
माझ्या रूमवर.
चला बघा.
वाव, जा.
वा, मस्त आहे. तर क्लिनिंग करायची गरजच नाही आता.
गरजच नाही. सोपं आहे. नमस्कार, तर फायनली पुण्यामध्ये मी आली आहे आणि इकडं तुम्ही बघू शकता की अंजली आली आहे मला हेल्पसाठी. यार जिथं कोणीच नसतं तिथं मला अंजली असते सोबत. So thank you so much माकडी.
बस का?
आणि माझ्या म्हणजे भले रेंटने असो पण नवीन चांगल्या रूममध्ये अंजू माझ्यासोबत आहे आणि I hope की मला खूप छान वाटतंय. विशेष म्हणजे व्ह्यू खूप आवडला आणि इकडून बाहेरचा सुद्धा व्ह्यू खूप छान दिसतोय. तर हे किचन वगैरे आणि महाराजांची मूर्ती देखील इथं आहे.
बस.
सो माझी सुरुवात खूप चांगली झालेली आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता की केवढं सुंदर क्लीन आहे टॉयलेट सुद्धा, त्यामुळे मस्त आहे. <clears throat> Angelina हमारी सुरुवात हो गई. इथे दोन बल्ब आणावं लागतं. मी अंजली इकडून ये.
नाही नाही,
हा
पण
ओळखू नाही तू, मी ओळखू येतोय.
अरे, तरी पण लोकांना कळणार नाही.
तर आताच आम्ही सगळं सामान साहित्य वगैरे घेऊन आले, झाडू वगैरे आणलेले आणि आता आम्हाला थोडंसं व्यवस्थित आवरून घ्यायचंय. तर आता अंजली आणि मी लवकर पटपट झाडू बिडू मारून सगळं रूम सेट करून घेऊ.
मग दाखवतो आम्ही काय काय आणलंय ते.
कशी कामाला लावली
हा, असं घेते.
अंजलीना घेते झाडून. मला असं वाटतंय रूम पेक्षा जास्त त्या झाडूचाच कचरा पडायला लागलाय.
नाही, पण ते थोडंच निघणारच नवीन आहे.
शियर मला अजिबात नाही आवडत.
अरे बाळा,
तर आता भरपूर सारे शॉपिंग पण केलेली आहे, जवळजवळ पाच सहाशे रुपये तर माझे असेच केलेले आहेत आता. आणि आता काय काय आणले <clears throat> तर ते तुम्हाला आम्ही दाखवणार आहे. तर
सामान काढणार आहेत, काय काय शॉपिंग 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 दाखवणार आहे शॉपिंग.
मोठ्याने बोल.
ओ my God, चटाका पटाका.
पहिलेच काय निघाले ह्याच्यात, दुसरं दाखवायचं.
हम्म हे पण चटाका पटाका, फ्लेवर वेगळा आहे फक्त. संध्याचं फेवरेट चिप्स. संध्याला केळी चिप्स खूप आवडतात, हे मला आज कळालं.
काय विषय माहितीये का, <clears throat> कारण की मी पुण्यात आधी पण राहिलेली आहे, सो तेव्हा मी खायचे त्यामुळे. आणि हे आपलं छोटं छोटं थोडंसं घेऊन आली आहे. तर गाजर, काकडी आणि हे आहे मटर, ग्रीन पीस.
वडाणे वडाणे.
हा, आणि दुसरी गोष्ट पण आणले ह्याच्यामध्ये थोडंसं नमक,
हम्म
बाकीचं नाही रे बाळा,
तेवढंच आहे, बाकी हे खायचं आणलंय.
काय खायचं. हा, तर याच्यामध्ये आहे मंचुरियन आणि ते आता मी खाणार आहे.
हम्म
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सगळ्यात जास्त महत्वाचं म्हणजे तर मी पुण्यात आली आहे आणि अंजली माझ्यासाठी टिफिन घेऊन आली आहे. खरंच इतकी स्वीट आहे ना ही. हे बघा, तिने टिफिन पण एवढा भरपूर आणलाय की मी खाल्लं तर मी झोपेल डायरेक्ट, एवढा टिफिन घेऊन गेली.
एवढं काहीच नाही ग बस.
एवढं नाहीये. पुण्यामध्ये आले तर सिम्प्लिसिटी विचार केला तर ना, तर असं लगेच कोणी विचारणार पण नाहीये. माझ्या अजून एक दोन तीन मैत्रिणी आहेत ज्यांनी मला कॉन्टॅक्ट केलं, पण अंजली आज स्पेशली म्हणजे फर्स्ट रूम शिफ्ट करू लागली आहे, एवढं सगळं आवरू लागली आहे, माझ्यासोबत पायपीट करत तिकडं आली, तिकडून इकडं आलं आणि टिफिन सुद्धा माझ्यासाठी घेऊन आले. So thank you so much Anju.
बस का?
हा, आणि ह्यामध्ये तर साधं सिंपल सा-, सामान घेऊन आलो आम्ही, जे की साबण, ब्रश वगैरे ह्या त्या गोष्टी, त्यामुळे यात काही इम्पॉर्टंट नाहीये.
हम्म
I think हे नंतर ना मी आतमध्ये शिफ्ट करते, आधी खाऊन घेऊ.
हो हो चलो.
ये ना, काय आणलंय बघू.
मस्त काय नाही आहे, असं भात आहे, तूप टाकून लोणचं आहे,
वा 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 वा, अगं आधीच जाड आहे मी, तर अजून हे टाकून घेणार आहे, तूप टाकून.
तूप असू दे.
सुंदर सुंदर. आणि त्यात काय?
भाजी.
बाई बस का.
आज तर या घाई घाईमध्ये हे होतं.
मम्मी व्हिडिओ बघ आणि बघ, तुझं टेन्शन गायब झालं अंजलीना माझं.
आणि हे आम्ही आणलेलं मंचुरियन.
हम्म ते थोडस आता हे कर, त्याच्यावर त्याच्यावरतीच खाली नको ठेवू.
मला असं वाटतं ह्याच्यात ह्या ह्याच्यात काढूया का?
हा काय?
नाहीतर असं जमणार नाही खायला आपल्याला.
हम्म, हम्म. ओ मनी ओ मनी माय. कामाला होते का मंचुरियनच्या गाड्या? <laughs>
हा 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 गरमागरम मंचुरियन. हम्म, हम्म. थंड होईल म्हणून थोडंसं काढते.
हम्म.
चमचा आहे का?